चला मित्रांनो, आज आपण पाहूया चिंबोरी कशी साफ करतात ते. सर्वात आधी आपण चिंबोरीचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. छोटी सुरी आहे, जरा वेळ लागेल, पण तुम्ही चांगली सुरी घ्या, मोठी मजबूत, त्यामुळे दोन भाग लवकर होतील. कारण की आज आपण बनवणार आहोत चिंबोरी आगरी स्टाईल. आगरी स्टाईलमध्ये चिंबोरीचा रस्सा बनवणार आहोत. परत कापायला लागेल वाटतं तो कापून घेऊया. जास्त नाही साफ करायचे, फक्त ते थोडीशी पिशवी असते खाण्याची, ती फक्त आपल्याला बाहेर काढायची आहे. बघा अशा प्रकारे काढायची. हा एक पाच बाजूला झाला, हा दुसरा हे बघा इकडे असतं ते, ते साफ करायचं बस. ती पुरी साफ तोंडाच्या बाजूने तिकडे ती खाण्याची पिशवी आहे, ती फक्त साफ करायची आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी विनोद पाटील, स्वागत तुमचं सर्वांचं Mi Aagri NERULKAR या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चिंबोरीचा रस्सा फुल आगरी स्टाईलमध्ये. तर पाहूया साहित्य काय काय. हा टमाटर घेतला आपण मोठ्या साईजचा, बारीक चिरून घेतला, पाहू शकता तुम्ही. याच बाजूला आहे कांदा, कांदा पण आपण मोठ्या साईजचा घेतला होता, तो पण बारीक चिरून घेतला मस्त एकदम, पाहू शकता. आणि कोथिंबीर घेतली आपण, ती पण बारीक चिरून घेतले. आणि इकडे तुम्ही पाहू शकता अद्रक लसूणची पेस्ट आहे, त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर आपण एकदम बारीक नाही केलं, थोडंसं जाडसर ठेवलं आहे. आणि आपले मसाले, आगरी कोळी मसाला दोन चमचे घेतले आपण, धना पावडर एक चमचा, हळदी अर्धा चमचा आणि गरम मसाला पाऊण चमचा. तर चला मित्रांनो, आता सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला, आगरी कोळी स्टाईल चिंबोरीचा रस्सा. गॅस केला ऑन आणि गॅसवर ठेवला आपण पातेला आणि त्याच्यात आपण टाकतो आता मोठे दोन चमचे तेल. आम्ही ते शेंगतेल वापरतोय, तुम्ही कोणताही ऑइल वापरू शकता. तेल गरम झालं की आपण त्याच्यात टाकणार आहोत कांदा. बघा आपण कांदा त्याच्यामध्ये ॲड केला आहे. आता कांदा थोडासा भाजून घ्यायचा आपल्याला. मित्रांनो, खूप सुंदर रेसिपी आहे, एक वेळ नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. जरा तो कांदा थोडासा भाजून झाला तर आपण त्यामध्ये ॲड करतोय टमाटर. मोठ्या साईजचा टमाटर आपण घेतला होता बारीक चिरून. आता मस्त शिजून द्यायचं आहे. टमाटर आणि कांदा मस्त एकजीव झाला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये बर्डचा आवाज येत असेल त्यासाठी सो माफ करा, कारण की बर्ड आहेत ओरडतात थोडे, जवळच माझ्याकडे एक बर्ड आहेत, कधी दाखवून मी तुम्हाला. आता आपण ॲड करतो याच्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट. हे पण मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. मसाला एकदम शिजू द्यायचा आहे मित्रांनो. आपण जे पण वापरतो, कांदा झाला, टमाटर झाला, आता आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकले, ते मस्त शिजू द्यायचं आहे. आपण थोडीशी टाकतो याच्यामध्ये कोथिंबीर.
आपला कांदा, टमाटर, लसूण पेस्ट मस्त शिजून झाली आहे. आता आपण याच्यामध्ये ॲड करतोय आपले मसाले. याच्यामध्ये आगरी कोळी मसाला आहे, धना पावडर आहे, हळदी आहे आणि पाऊण चमचा गरम मसाला आहे. मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं परतून झालं की याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत पाणी. मसाले आपले मस्त आता परतून झालेत. आपण आता यामध्ये ॲड करतोय पाणी. मित्रांनो, पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार, म्हणजे तुम्हाला रस्सा कसा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी वापरू शकता. आता आम्ही दुपारचं जेवण आहे म्हणजे आम्हाला थोडा रस्सा लागेल, कारण दुपारी आम्ही भात खातो, तर भातावर रस्सा लागेल. आपण ॲड करतोय मीठ. मित्रांनो, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. वरून आपण ॲड करतोय कोथिंबीर. आपण मस्त बारीक चिरून घेतले कोथिंबीर. कोथिंबीर थोडी जास्तच वापरा, रस्सा एकदम मस्त फ्लेवर येतो रस्स्याला. तर थोडंसं पाणी ॲड करतोय मी, रस्सा कमी होईल, भात खायचा आहे, थोडा रस्सा जास्त करूया आपण. आता तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही रस्सा बनवू शकता, तुम्हाला कमी पाहिजे तुम्ही कमी पाणी वापरू शकता. आता आपण याच्यामध्ये ॲड करतोय, आपण ते चिंबोऱ्या साफ करून घेतल्यात मस्त. चिंबोरे कोळंबे आहेत चार पाच, चिंबोरे जे पीस आहेत आपण त्या रश्श्यामध्ये टाकायचे आहेत. मित्रांनो, आपण चिंबोऱ्या नंतर टाकतोय रस्सा बनवून झाल्यावर, कारण की आधी जर टाकल्या ना तर मसाला त्याला व्यवस्थित लागत नाही. जेव्हा आपण पाण्याने रस्सा बनवतो व्यवस्थित तेव्हा ते कसे मसाले आहेत ते रश्श्यामध्ये एकदम एकजीव होतात. त्याच्यानंतर आपण चिंबोऱ्या टाकल्या ना चिंबोरीला रस्सा म्हणजे जे मसाले आहेत ते बरोबर चिंबोरीमध्ये मुरतात आणि खायला अजून मजा येते. चला आता आपल्या चिंबोऱ्या टाकून झाल्या, त्याच्यामध्ये आता आपल्याला करायचे आहेत उकळी. उकळी आले की आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत, दाखवतो तुम्हाला. पाहू शकता मित्रांनो, रस्स्याला एकदम मस्त अशी उकळी आली आहे. आता आपण ॲड करतोय भाजलेला सुका खोबरा, आपण बारीक करून घेतला मिक्सरला. खोबरा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. मी ते छोटे दोन चमचे म्हणजे आपले जे चहाचे चमचे असतात ते दोन चमचे वापरतोय. मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. आता दुसरी उकळी आली की आपल्या चिंबोरीचा रस्सा आगरी स्टाईलमध्ये तयार की घ्यायचा आपण मस्त जेवायला. पाहू शकता मित्रांनो, आपला चिंबोरीचा रस्सा आगरी स्टाईल रस्सा रेडी आहे. बघा कसा चमचमीत एकदम झणझणीत दिसतो, एकदम खायला खूप मजा येणार मित्रांनो. तर चला आता आपण मारू याच्यावर ताव. आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा आणि एक वेळ नक्की बनवून बघा मित्रांनो. मस्त अशी चविष्ट चवदार आगरी स्टाईल चिंबोरीचा रस्सा. पाहूया मित्रांनो, आपला रस्सा कसा घट्ट झालाय. आता आपण घेतोय जेवायला. हे बघा, एक पीस घेतला आपण, आज तर दोन पीस खाणार आहे बाई, मजा येणार आहे जेवायला. हे बघा, हा पहिला पीस आपण टाकतोय भाताच्या वर.
बघा आपण भात घेतलाय, हा पहिला पीस आला, थोडासा रस्सा आणि अजून एक पीस घेऊया आणि मारूया आज आपण चिंबोरीवर ताव. पाहू शकता मित्रांनो, आपला ताट रेडी आहे. आता आपण जेवणार आहोत मस्त. मित्रांनो व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.